शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil agro आपल्या सगळ्यांचं सर स्वागत. आज आपण आलो इथं, गावाचं नाव काय?
राजेवाडी.
राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. इथं आपले शेतकरी आहेत तानाजी जगताप. जगताप साहेब, तुमचा नंबर सांगा.
9960532512.
9960532512 हा तानाजी जगताप साहेब हे जे काय कापरीचे फुलशेती करतात त्यांचा नंबर आहे. आणि हे गावातील शेतकरी आहेत, आपले कापरी उत्पादकच आहेत हे शेतकरी. हे प्लॉट बघून इथं आलेले आहेत. तर आपण बघतोय, जवळ या जरा, आवाज आला पाहिजे. काय माईक नाही आपल्या, माईक नसल्यामुळे जरा जवळ हे केलंय आपण. तर ही जी कापरी बघतोय आपण, तर ह्या कापरीला आतापर्यंत मल्चिंग सहित ही कापरी जी आहे ही कापरी 50 दिवसाची कापरी आहे. आज 50 दिवस झाले आणि ह्या कापरीला आपण बघतोय गावातील इथले शेतकरीही आलेले आहेत. तर आपण बघतोय की साहेब, आता तुम्हाला याला मल्चिंगचा आणि काडीचा किती रुपये खर्च आला?
साधारणतः एक 20,000 रुपये खर्च आलेला आहे.
काडीचा ज्या रोपांचा खर्च 20,000 20,000.
20,000 रुपये आणि मल्चिंगचा एक 5,000, आपलं 3,000 रुपये खर्च मल्चिंगचा आलेला आहे.
हा, क्षेत्र किती आहे? 0.75 एकर.
0.75 एकर क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे 0.75 एकर. काडी जी रोपं कापरीची आणलेली आहेत, कोणती व्हरायटी?
ते डॉलर कापरे म्हणून आहे.
डॉलर कापरी म्हणून ही व्हरायटी या शेतकऱ्यांनी लावलेली आहे. तर ही कापरी रोपं लावलेली आहेत सरासरी यांनी 5,000, 4 रुपयाला एक रोप आहे. 20,000 रुपयाची रोपांचे झालेले आहेत आणि खाली जे मल्चिंग केलेलं आहे त्याचे 3,000 रुपये, असा 23,000 रुपये यांचा खर्च झालेला आहे. आणि औषधांचा जर खर्च म्हणला, खतं काय तुम्ही किती टाकलेत?
खतं फक्त बेसोडस एक 3,000 रुपयाची खतं टाकलेली आहेत.
बेसल डोस फक्त 3,000च टाकला. म्हणजे बघा, 20,000 रुपयाची रोपं, 3,000 रुपयाचं मल्चिंग पेपर आणि 3,000 रुपयाचं बेसल डोस, 26,000 रुपये झाले. आणि हा 50 दिवसामध्ये ड्रीपच्या खतांचा आणि औषधांचा खर्च झाला आहे. आणि आत्ता कापरीला तोडायला आत्ता सुरुवात झालेली आहे. आणि याचा खर्च, औषधांचा खर्च किती झाला आहे तुमचा?
औषधाचा एक साधारण 800 रुपये खर्च झाला आहे आता, वरून स्प्रेचा आणि ह्याचा ड्रिपमधून.
बघा, वरून स्प्रे आणि आळवणीचा फक्त 50 दिवसामध्ये खर्च झालाय 800 रुपये. औषधांचा आणि वॉटर सोल्युबल खताचा खर्च आहे शेतकरी मित्रांनो फक्त 800 रुपये. आणि जो 23,000 रुपये 25,000 रुपये जो खर्च झालाय रोपांचा, मल्चिंगचा, पहिला बेसल टाकलेला. आणि आपला जो काय औषधाचा Ankush Patil agro चं जे काय तुम्ही तंत्रज्ञानानुसार जर शेती केली तर याचा खर्च झालाय फक्त 800 रुपये. आणि कापरी सरासरी यांची आता 2-3 तोडे झालेत. आणि सरासरी पहिला तोडा कितीचा गेला?
पहिलं थोडा एक साधारण एक 150 रुपयाने गेला आहे पहिला तोडा.
150 रुपये. किती किलो?
ते 100 किलो माल गावला होता.
पहिला तोडा 150 रुपयाने गेलाय, 100 किलो पहिला तोडा म्हणजे त्याचे 15,000 रुपये झाले. आणि दुसरा तोडा 200 किलो, तो 100 रुपयानं म्हणजे 300 किलो माल निघालाय 30,000 रुपये.
200 किलो. 100 रुपयाने गेला.
म्हणजे यांचा खर्च झालेला पूर्ण निघालेला आहे. आणि आता जो काय हा तोडा निघेल शेतकरी बांधवांनो, किती किलो निघेल हा?
हा 600 किलो.
600 किलो निघेल. हा 600 किलो किती दिवसाला तोडा होतोय?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी तोडा होतोय. 4 दिवसाला 600 किलो इथून पुढे माल निघणार आहे. आणि दर जर बघितला तर इतरांची 20 रुपयाने जरी कापरी असली तर आता आमचं व्यापाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे की ह्या कापरीसाठी, या कापरीची साईज बघा आणि हे बघा तुम्हाला की मार्केटला लोक व्यापाऱ्याकडे हा माल जर आला तर ग्राहकांची झुंबड उडते, कारण अशा कापरीला शायनिंग आणि कलर आणि साईज कुठंही नाही. फक्त ही जी कमाल आहे लाईम सल्फर, अमिनो ॲसिड आणि मायक्रोन्युट्रिएंट आणि आपलं जे काय वॉटर सोल्युबल खत 0-60-20 आहे याची सगळी कमाल.
060 20.
आणि याचा खर्च यांचा 800 ते 1000 रुपये झालेला आहे. 1000 रुपये म्हणतायत, मी म्हणतोय आणि 4000 रुपये धरा, 26 आणि हे 3-4 हजार 30,000 रुपये, 30 यांचे पहिले निघालेले आहेत. इथून पुढं 4 दिवसाला 5 दिवसाला धरा की 600 किलो माल निघणार, म्हणजे महिन्यात 7 तोडे होणार, बरोबर? 7 तोडे म्हणजे महिन्याला सरासरी 3 टन माल निघणार. 3 टन माल निघणार महिन्यात. कमीत कमी जर दर धरला 100 रुपये जरी कमी आला, 70-80 रुपये जरी आला दर, तरी 70 रुपये जरी आला तर महिन्याला 2,10,000 रुपये उत्पन्न येणार आहे. आणि औषधांचा खर्च फक्त महिन्याला 2,000 रुपयाच्या वर जाणार नाही. तरी शेतकऱ्यांनी amino acid, lime sulphur, 0-60-20 ही खतं तुम्ही वापरा आणि आपलं उत्पादन वापरा. तुम्ही आता शेतकरी आहेत, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळासाहेब बोबडे, राहणार आंबले. सरांनी सांगितलेली औषधं याच्यावरती जे आमच्या मित्रांनी जो प्रयोग केला त्या प्रयोग पाहून आम्ही इकडे पाहण्यासाठी आलो की अशी कापरी आजपर्यंत आहे ना कुठंच आम्ही पाहिलीच नव्हती की आजपर्यंत ही एवढं मोठं फुल आणि एवढी मोठी कापरी ही एक नंबरच या अमिनो ॲसिड, लाईम सल्फर आणि मायक्रोन्यूटन याच्यामुळे हे जे सरांनी सांगितलं ते वापरून जर केलं तर या प्रकारे कापरी येऊ शकते.
तुम्ही तुमच्या शेती किती वर्ष झालं करता? जवळ घ्या जरा कॅमेरा. हां
आम्ही शेती आता आम्हाला कळतंय तेव्हापासून म्हणजे 10-15 वर्ष झालं करतोय, कमीत कमी 20 वर्ष.
हां हां
पण 20 वर्षामध्ये आजपर्यंत कापरीचे फुलं अशा प्रकारची कधीच पाहिली नव्हती आजपर्यंतची.
हां.
जी आत्ता जी पाहतोय ती केवळ फक्त amino acid, lime sulphur, micronutrient 0-60-20 फक्त तुम्ही सांगितलेलं याच्यावरूनच हा एवढा मोठा रिझल्ट आम्हाला मिळाला.
बरं, याच्यामध्ये अंकुश पाटलाकडून काही तुम्हाला लाईम सल्फर बनवताना काय मटेरियल घ्यावं लागतं का? मायक्रोन्युट्रिएंट बनवताना काय घ्यावं लागतं का तुम्हाला?
काहीच नाही.
याच्यामध्ये लाईम सल्फर असू द्या, तुम्हाला मायक्रोटेंट बनवताना माझ्याकडं तुम्हाला यायची गरज नाही.
नाही.
तुम्ही तुमच्या दुकानामध्ये ज्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत त्या गोष्टी घेऊन तुमचे पैसे वाचवा आणि तुमचं उत्पन्न वाढवा, हेच तुम्हाला सांगतो. आम्ही आत्ता व्यापाऱ्यांना फोन केला होता. व्यापाऱ्यांनी सांगितलं की आमच्या आयुष्यात अशी आम्ही कापरी बघितलेली नाही. तुम्हाला काय फरक वाटतोय? तुमचं नाव ते सांगा.
हो, माझं नाव शैलेश जगताप, आंबळेगाव. एकदम उत्तम प्रकारची कापरी आलेली आहे. आम्ही कापरी करतो, पण आता तानाजी जगतापांनी केलेली कापरी नाही, आत्ता नाही आहे, मागच्या सीझनला होती.
तुमची आता कापरी आहे का? हां,
अशी कापरी आमची अजून तरी आलेली नाही.
अजून नाही.
अजून नाही आली. आता ही तानाजी जगताप आम्ही आता 10-12 वर्ष झाली ही कापरी चालूच आहे.
किती वर्ष झालं तुम्ही कापरी करता ते? अशी कापरी कधीच नाही.
नाही.
गुलाबाचा रिझल्ट सांगा ना.
आणि मी गुलाबाची शेती करतो.
आणि गुलाबाला सांगा.
गुलाबासाठी सुद्धा लाईम सल्फर, ॲमिनो ॲसिड वापरतोय आणि 60-20 वापरतोय.
हां,
त्याचाही उत्तम रिझल्ट आहे थ्रिप्ससाठी आणि आळीसाठी सुद्धा. आणि
फुटवा.
हा फुटवा आणि काडीची साईज एकदम चांगल्या प्रकाराची आम्ही अमिनो ॲसिडनी.
पान पान
गुलाबाची कळीसुद्धा जाड झाली.
पाणी.
एकदम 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 उत्तम प्रकारचे रिझल्ट आहेत फुलशेतीसाठी.
चालेल. तुमचं नाव सांगा.
शामराव जगताप, राजेवाडी.
शामराव जगताप, राजेवाडे आहेत. तुमची कापरी आता आहे?
कापरी नाही, गोंडा आहे, गोंडा.
मग काय आता तुमची कोणती?
गोंडा आहे.
गोंडा, झेंडू.
झेंडू. हा.
झेंडू आहे यांचा. तुम्ही आता कापरी बघता, तुम्हाला काय फरक वाटतो या कापरीत?
कापरी म्हणजे आता मी बी 10-12 वर्ष कापरी करतो, पण अशी कधीच बघितली नाही.
12 वर्ष
गिराईक मागं लागतं कापरीच्या, म्हणजे जोक नाही ना. मुंबईसारख्या ठिकाणी एवढं माल येतात आणि त्या ठिकाणी गिराईक त्या कॅरेटच्या मागं पळतं, म्हणजे जोक नाही.
हा,
तुम्ही अशी कापरी बी कुठं बघितली नाही, कुठंच नाही.
खर्च किती आहे? किती केला खर्च आहे?
खर्च आता माझ्या समोर ऐकला की मी खर्च किती केला यांनी. ह्यांच्याप्रमाणे मी आता ती ॲमिनो ॲसिड मारतोय याला, गोंड्याला.
हा,
आता यांनी सांगितलं 50, तुम्ही म्हणता 100 मारता, आता आज 100ची सुरुवात आज.
<laughs> किती जरी तुम्ही ज्यादा प्रमाण अमिनो ऍसिड झालं तरी झाडाला चांगलंच आहे शेतकरी मित्रांनो.
हा म्हणजे हा
आणि अमिनो ऍसिडची जर रिझल्ट वाढवायची असेल तर मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे अमिनो ऍसिड, आणि त्यावेळेस तुम्ही थोडी साखर घ्या किंवा गुळाचं पाणी घ्या आणि 1 लिटरला 250 मिली साखर किंवा 250 ग्रॅम गूळ घेऊन मारा, तुम्हाला रिझल्ट याच्यापेक्षा फास्ट दिसतील तुम्हाला. चालेल, ठीक.
साखरेचं प्रमाण काय आहे ते बरोबर आहे ना, त्याला काय तो साहेब, हे सगळं फॉरेस्टवरती बरं का, त्यामुळे पाण्याची कमतरता नाही आम्हाला पाऊस काळात.
हा.
हा
इकडं वरती काय कोणी बोर मारित नाही, त्यामुळे सपोर्टाची काळजी नाही.
हा.
आणि पुरंदर उपसाची येते,
आणि सगळं पुरंदर उपसा आहे आणि परत सगळ्या डोंगराला चारे आहेत,
आम्ही आता आहे ना नुसते सिल्की फुल घेतोय आम्ही.
पुरंदर उपसाची लाईन आहे.
पाणी आम्हाला कमी नाही पडत इकडे.
खरडून फुल नाही तेव्हा माझ्या मागं खरडून फुल नाही.
काय काय
होय, पार ध्यान द्यायच्यात घातली नाही तेवढ्या करता.
नको त्यांना घालूच नको यात, ते बरोबर चुतडा करतील आता,
तेच ना, अजिबात नाही तर नाही.
लगेच नको.
लगेच घालूच नको यात. ते कशाने देतो तोडायला, फंडे मिंडे मोडणार पाडतील.
तुम्हीच वापरले.
कवळा माल घेते.
ड्रिचिंग घेऊन याला.
कवळा माल.
तीच बॉटल तुम्हाला 30 रुपयामध्ये बनवायची. लिटरला 2 मिलीनं बॉटल मारायची ते पण दुकानातील, आणि आपलं 30 रुपये लिटर झालेलं औषध 2 मिलीनच मारायचं. कुठंही औषध आपलं कमी नसणार. त्याच क्वालिटीचं त्याच टक्केवारीचं आपलं औषध असणार आहे. आणि मग मला काय मिळणार आहे?
इथं काय मी जास्त बोलणार नाही, इतर मंडळींचं ऐकायचं आपल्याला. मी बी ऐकण्यासाठी चालू आहे. आपण काही शासनाचं स्कीम वगैरे सांगणार, पण की बाबा 1000 रुपयाचं वस्तू आपण 10 रुपयामध्ये बनवतो, ही बी थोडं ही आहे. जेजुरीला जाऊन यायचं म्हणलं तर आपल्याला 100-200 रुपये खर्च होतोय. आणि इथं बराच वेळा आपल्या कृषी खात्यातले मंडळी बी बोलतात की बाबा हे.